आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. उन्हाळ्याचे दिवस लक्षात घेता पक्ष्यांची पाण्यासाठी होणारी भटकंती रोखण्यासाठी जंगलात जाऊन भोपळे आणून त्यांना कमंडलू आकार देऊन जलपात्राची निर्मिती करून आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी वाटप करण्यात आले. पशु पक्षी ही जंगलाची शान आहे व गौरव आहे. मानवाच्या प्रमाणे त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. रखरखत्या उन्हात सावलीसाठी व चिमूटभर दाण्यासाठी चिमणी व पक्षी यांचा भटकंती दिसून येते. मात्र वाढते प्रदूषणामुळे चिमणी व पक्षी संकटात आले आहे. या लहानशा जीवाला वाचवण्यासाठी जागतिक पातळीवर वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. सद्यस्थितीत चिमणी काळाच्या ओघात लुप्त होण्याच्या वाटेवर आहे. त्यांच्याविषयी समाजात जागृती निर्माण व्हावी, याचे योग्य संवर्धन व्हावे याकरिता शहरातील सामाजिक संस्था श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षी जलपात्र वाटप केले जाते. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा व त्यांचे सहकारी हे मागील पंचवीस वर्षापासून तलाव रोड, घाटपुरी रोड, शेगाव रोड आदी ठिकाणी जाऊन जंगली दुधी भोपळे आणून त्यांना सुकवतात व नंतर त्यांना कमंडलू आकार देऊन जलपात्राची निर्मिती करतात. हे कमंडलू कुंड्या पर्यावरण पूरक व नैसर्गिक असून पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी योग्य ठरत आहे. विशेष म्हणजे या कुंड्या वाटप ही मंडळाच्या वतीने ज्या ठिकाणी पक्ष्यांची संख्या जास्त असेल अशा ठिकाणी वाटप करण्यात येतात. आज दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी वाटप करण्यात आल्या व जनावरांना पाणी पिण्यासाठी हौद लावण्यात आला. या प्रसंगी प्रमुख उपस्थित विश्व हिंदू परिषद जिल्हा अध्यक्ष राजेशजी झापर्डे, समाजसेवक नरेंद्रजी मावळे, सुभाषराव शेळके, प्रवीण थोरात, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, अरुण अवडकर, लालाजी सांगळे, मनोज सुळोकार, आशा अंधारे, सुशीला आवलकर, शकुंतला ढवळे, मंगला बावस्कर, संगीता वाघोळे, जयश्री झापर्डे, जया सुकाळे व परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. अशी माहिती श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.